जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन. आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि माझाही आनंदाचा दिवस आहे, कारण साहेब 1 तारीखला, बरोबर 1 तारीखला मी पक्षामध्ये प्रवेश केला आणि 2 तारखेला तुम्ही मला रायगडचं जिल्हाध्यक्षपद हे घोषित केलं. त्याबद्दल मला आजचा दिवस मी माझ्यासाठी कधी विसरणार नाही. आणि साहेब, जास्त काय बोलत नाही, पण मी रायगडच्या वतीने, संपूर्ण कार्यकर्त्यांच्या वतीने मी आपल्याला उद्दंड आयुष्य लाभो ही तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि साहेब, मी एक छोटीशी भेट आणली आहे, ती तुम्ही स्वीकाराल अशी मी अपेक्षा करतो.
दादा, माईक घ्या. सर्व येतील.
रायगड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी साहेबांना आज वाढदिवसाच्या दिनी तलवार भेट दिली जात आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून रायगड जिल्ह्याचं देखील अभिनंदन करायचं आहे. रायगड जिल्ह्याचे जे पदाधिकारी असतील त्यांनी मंचकावर आलं तरी चालेल.